वॉटर आहे, वॉटर वॉटर काय आहे? नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज माझी खूप गडबड आहे बरं का. आम्ही रस्त्यानं चुकतो का जातो काय माहीत, हॉस्पिटलला चाललेली आहे. गायूला घरघर थोडी जास्त झालेली आहे आणि औषधं होती. ही बघा, खोकला येतोय गायूला माझ्या.
नाही,
हां, तर म्हणती मम्मी चोटी बना, बिना चोटीचं चल म्हणलं तर सोनू नाही आज आपल्याला जायचं आहे. तर चला तुम्ही पण माझ्या सोबतीला. गायराणीला आज बरं वाटेना माझ्या, म्हणलं हँकी है, ठीक है, ये हँकी इधर.
नहीं.
हाँ.
ये नहीं.
हाँ.
चड्डी.
सदी नहीं बोलते, निकू बोलते उसको.
नहीं, चड्डी.
नहीं, गंदी बात. तर हा बघा, ती तसं करतं.
देखो.
तर आता काय करू?
पैसा.
हा, बघितलं का? क्या है?
निकू नहीं, पैसा.
पॅन्ट है, निकू नाही. आता त्याचा वेगवेगळं चाललेलं असतं.
पैसा.
हा, सही आहे, पॅन्ट आहे ना. तर आता तिला जास्त कमी व्हायच्या आधी आपण आणूया, कारण आहेत आपल्यापाशी तीच औषधं येतील, पण अँटीबायोटिक संपलेलं आहे माझ्याकडं. अगं आय नोजीला ही आहे की या. तर ते आणलं की थोडं बरं राहील. अँटीबायोटिक संपतं, फोडलं, पाण्यात घोळलं की त्याचं व्हॅल्यू जेवढं आहे तेवढ्या दिवशी, आपण जास्त दिवस ठेवू शकत नाही त्याला, आहे का नाही? तर झालेलं आहे गाईचं सगळं तयार. मी हां.
लोली कुठं?
हां, मी साडे आता साडे अकरा वाजले, ह्याच्यासाठी उशीर चाललेली आहे. अ, थोडं ऊन निघावं. दादू दादू पण नाही घरात. हाकी दो. हां हां, हाकी दो. बघा, थांब गाय, मी काढते. गाय, शी शी, असं नाही करायचं. हां. नाही, ताप नाही काय बाई?
ये ना.
हां, तर सॉक्स घालते.
नहीं, छोटी है.
एक सोडून दोन दोन हँकी घेतलेत. म्हटलं नोजी बिलजी उलटी केली, पॅन्टा घेतलेत आणि आता आपण जायचं म्हटलं की आपल्याला रोड माहीत नाही. त्या दिवशी बघितलेला आहे, आ, म- हो म्हणून थंडी कोरा असतो ना, मग त्यात आपल्याला काय कळतंय, म्हणून मी
ये है ना बूटा.
हां, बुटा आहे ना. तर बघा कसं सूज है, सूज.
सूज.
हाँ, सूज है ना, हमें पता चल गया ना.
मुझको पता चल गया.
हां, बारक्या बारक्या गोष्टी खूप लक्ष लक्ष देऊन करावे लागते मुलांना बारक्या. दहा अकरा वर्षापूर्वी आली ना, तर आता काय नाही, सवय लागलेली आहे बिलकुल.
नहीं.
असं वाटतंय ह्यो जन्माला दिलेला आहे मी.
है.
हा, सर दुखला बघितलं का? माझं ऍक्टिंग करतय.
आता पॅन्ट उघडतेच की मी आता. हा हा ये ये इस एवढंच घेऊन जाते ह्याच्यावरच. आणि ही बॅग घेतली मी. कार्ड कुठं गेला माझ्या राजाचा आहे.
नहीं भी है भी है।
हा भैया आहे ना. हा, ही पॅन्ट पण घेते एखादी एक्स्ट्रा. ही आणखी दोन दोन घेते. ही एक घेतली.
मैं नहीं भी है भी है।
ही ए ऐसे मत करो उसको, जूते पे ये है. तर ही बघा, ही घेते, ठेवून येते. एक मिनिट, हाय करो, हाय एव्हरीबडी.
ते है की
हाँ, है की बोलो, बोलते रहो, बोलते रहो.
ते है की है।
मैं जा रहा हूँ बोल, मैं जा रहा हूँ ऊपर, मैं जा रहा हूँ बोलो.
मम्मा, मैं जा रहा हूँ।
ओके, मैं उधर बोलो, मैं जा रहा हूँ हॉस्पिटल.
मम्मा, मैं हाथ में चलो।
हाँ, हॉस्पिटल जा रहा हूँ बोलो. चलो आप भी,
मैं हाथ पर चलो।
आप भी चलो. तर थांबा, मला स्वेटर माझा घावना झालाय. तर बघा, घेऊन या.
गिर गया।
पाय पाय पसरलं तर कसं करतंय बघा. तर हे स्वेटर बेडरूम मध्ये होता, घालते एवढंच घालते.
नहीं, बैल है, बैल बैल।
बेड आहे, बेड है ना. माझा जुता घेऊन येते बाहेरून. बघा, हे बसायचं फॉर्म तिथं ठेवलेला आहे.
दूसरे
ओ गाय, खोकला येतोय बाय गाय तुला.
नहीं, मुझे को होगी।
हा, खाची हो गई ना तुम्हें?
मुझे को होगी।
खाची हो गई. बघा, मी जुता आणते बरं का. हा हा लगाती हूँ, लगाती हूँ. बघा, खाशी हो गई म्हणते. जुता घेऊन आली बाहेरून. आता सगळं बंद करून जाऊ आपण. मैं जा रही हूँ बोलो, जा रहे हो, हम चल रहे हैं. काय राहिलं आता, मला काय आठवणा झालंय. तर आठवत नव्हतं तर हे होतं. आता इलेक्ट्रिक बंद करू आपण. आजा किशोर्या, इकडे का आया, आया इकडे ये गा, इकडे का आया. सगळं घेऊन जायचं ना फटाफट फटाफट. अगं आई चल ग. आता का नाही इथून पुढं तिथं थोडं गेल्यावर तुम्हाला माहीत भेटेल. कारण तर बघू तुम्हाला तिथं आता रोडनं मी जाता जाता काय व्हिडिओ बनवायचा, काय मी बॅग पकडायचं बघा. त्यामुळे ना आता लॉक लॉक लावते आणि डायरेक्ट तिथं पळते आणि तुम्हाला सगळी माहिती देते, डॉक्टर काय म्हणतंय काय नाही. पहिलं बघा, साडे अकरा वाजून गेल्या. वर बघा वर, हे टायमिंग आहे का नाही? हे बघा, राजा आलाय. हम जा रहे हो.
मैं सुना।
हाँ, सोना आलाय बरं का, सोना. मैं सोना हूँ बोलो.
मैं सुना।
हाँ, thank you low, thank you low.
दूर मम्मा।
रात्री थोडीशी ना कप पडला ना तिचा, कप पडतो गाईचा, लगेच उलटी करते गाई माझी.
मैं उतारी।
ये कुछ नहीं लगाना, ठीक है? ओके, मैं जा रही हूँ बोलो. चलो हमारे साथ घूमने, हम जा रहे बोलो. चलो हम जा रहे हैं.
मैंने मैं स्कूल में जाती हूँ।
हां, तर लॉक घेतलाय. चला आता तुम्हाला मी घेऊन जाते तिकडं. आणि ती रोडवर गिशा बघा किती खुश आहे तो. बघा, मग मला काय बोलली मग असेल ना मग अशी गंदी, तर तिला आठवलं नाही. तर म्हणती मम्मा सॉरी सॉरी बोल रही है बेटा, सॉरी क्यों बोल रही है? हातात घेतले.
मैंने छोड़ बोल दिया.
सॉरी बोल दिया, गलती हो गई ना आपसे.
मैंने चाचू बोल दिया.
Thank you बोल दिया ना. ओके, चलो चलो. चला, आता खाली आली हो का मी आणि हळूहळू घेऊन जाते गायूला. सॉरी, चलो, कोई नाही.
Mama, thank you.
Thank you, welcome बच्चा.
मम्मा, मेरे को बहुत बोलो.
Welcome, चलो.
Mama, thank you.
Thank. हात उचलून घेतलंय. चालती चालती बघा हा.
गाना होती है.
गाणं बोलतीये आपल्या मराठीचा. नाही नाही, हिंदीच आहे. बघा, अशी बसती.
नीचे.
हिंदी में है, हिंदी में गाना चल रहा है तो. हाँ, कुछ है, काहीतरी फंक्शन असणार आहे गेटमध्ये. ती बघा तिकडं, ते ह्याच्यामध्ये ग्राउंडमध्ये. आणि आम्ही चाललोय हॉस्पिटलला. बघितलं का? दम भरलाय. ठेवते गाईला हातानं पकडून येते हळूहळू. बघा, गायू कशी बघते इकडं. बघा, तिकडं आहे. तिथं फंक्शन होतं काल. सोनू पिलू आले ते प्रसादाला. दुर्गा माताचा माताचा होता शाळेत. हा, ती बघा ठेवलाय. हा, बघितलं का? माताचंच होतं. आपल्याला जायचं नाही म्हणून, नाही तर दर्शन घेऊन आले असते की मी जाऊन. बघा, बाप्पा आहे बाप्पा. तिला किती आवड आहे बघा. हाय करो. तर चला, तिला घेतलंय मी रस्त्यावर उचलून. आता पलीकडच्या साईडला जाऊ आपण. रोडचा आहे बघा, मधोमध आले मी. हा, गाड्या चढले बघा. किशा कर हाय. हम्म चढ गए हम. इकडच्या साईडला आले ना, जिकडं स्टेप आहे आपल्यासाठी. हा, हे बघा, गाड्या चाललेत. हा, कितना हे हो रहा है ना किसो. ऊन थोडं आलंय ना, दम पण भरते हो म्हणून खूप दिवसानं बाहेर निघते, त्यामुळे खाली खाली पोचली गेटच्या पशीच. धावपळ करत करत श्वास फुलतोय माझा. खूप गर्दी आहे. मेडिकल चाललेलं आहे.
अक्कल है.
हम्म, अंकल है. तर खूप गर्दी आहे. अंकल आहे बोलो.
अकल है.
अंकल आहे.
मला.
हां, तर बसलोय आता. सगळं मग नाप माप घेऊन आले.
म्हणजे अक्कल है.
टेम्परेचर बघितलंय, पर्ची बनली आमची. बघा, केस करते, बाळ खेळतोय तिकडं. असं आहे. सगळी तसलीच आहे बघा, ठुरठार नाकानं करणारी. ठीक आहे. किशा आहे. किशाला कसं करतंय किशा. वीस येते वीस.
नाही.
तुझी वीस येते बाबा. चल म्हणते, तुझी वीस येते. देख किशी, तुझी वीस येते.
नाही, तू.
नाही, तुझेच आहे. काय म्हणताय बघा काय. वॉटर आहे, वॉटर. वॉटर काय आहे?
वादळ.
वॉटर है, वॉटर. ये देखो, वाटर है, वाटर है. ये देखो सजा. हे बघा, वापर. खिचो, हा खिचो. हे बघा, वापर.
ऐ.
मैं वापारा ले रहा हूँ बोलो.
नहीं दवाई है.
दवाई वापारा ले रहा हूँ. हे बघा, दवा खाऊंगी. ए ए, किती ड्रामा करते. वापारा ले रही हूँ बोलो. ए ए ए ए. हँकी काय आहे तुम्हारी? हँकी, हँकी काय? हँकी दे. थांबा. हँकी काय? हँकी लो हात में. इथं घेतली बघा हँकी, घेणा झाल्या. हँकी काय? <laughs> हा, हँकी लो. हा हा हा, बघ बघ बघ, किती ड्रामा टाकायचे ना. शी शी शी. ये देखो किशा बघा, किशा हँकी हँकी हँकी. काय ड्रामे रे बाबा किशाचे. हे बघा ड्रामे. मला पर्स सुद्धा पकडून देईना. किती ड्रामा करते बघा. किती किती केलं किती. हां हाँ, फिंगर पकड़ो. वो देखो अंकल खड़े हैं सब. हाय हॅलो अंकल है. तर वापाराची मशीन बघा. नाव नाक कसं झालंय. नोजी देखो बोलो, हमारी नोजी. हाँ, दिसतंय का नाही? एक मिनिट, आ जाओ बोलो. अभी अंकल ये देखो किशा जा रहा है घर पे, मैं जा रहा हूँ. अभी वापरा ले लिया है. हाँ.
होता है.
हाँ, अंकल हिता है. ये देखो जा रही है, मैं जा रही है बोलो. ये देखो हमारा खे- ये है हॉस्पिटल. हॉस्पिटल से निकल के जा रही. तर चालले आम्ही, काय करणार, दोघी माया लेकी. तरी बघा किसोऱ्या बघा कसं करतोय किसोऱ्या. किसोऱ्या हाय करतो. अब जा रहे बोलो. हां, तर पळापळी चाललेली आहे. धूप आलंय तर जातो आता. कशी आम्ही बाहेर पडलो, गाडीला घेतो किशाला. हे बघा आमची गाडी, किशाची गाडी. एक आहे, हे देखो बोला गाडी. ही बघा आमचा एरिया. इथं आम्ही बाहेर पडलो. हे सगळं असं आहे. मग ही गाडी आली स्कूलची. तर टायमिंग खूप झालेला आहे आता, हे बघू शकता. आणि काय करणार, तर हळूहळू हळू निघतो. आणि वापारा झाला आहे आता देऊन, वापाराची घ्यायला सांगितलंय. आणि चेस्टमध्ये बिलकुल काही नाही. जसं गरगर उलटी होते ना, ते काय नाही, काळजी नका करून सांगितलंय. आणि औषधं दिलेत, औषधं काय भेटले नाहीत. हां, फक्त आपल्याला दोन औषधं आणायचं आहेत अजून. हां, हे बघा बघा, कोण म्हणेल का किशा बाहेर आला की. बघा किशा. ए किशा, इधर से, इधर से, इधर से भागो, इधर से भागो. चला किसरा, इधर से भागो, इधर से, इधर से भागो, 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 भागो. हाँ, ऊपर ऊपर चलो. हाँ हाँ, चलो चलो, हाँ, चलो. हाँ, बघा तिची गाडी बघा. चलो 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 चलो. हां, बघितलं का? दादा नाही ना, पण आम्ही आलो बरं का बरोबर. वेळ लागला थोडंसं, पण बरोबर आले मी टाईमशीर. म्हणजे रोडनं, त्याच रोडनं आले. तर आपला हा रोड आहे, कॅन्ट आहे, त्यामुळं कसलंही भीती नाही. हे सगळं कॅन्टमधलाच आपला हा मेन रोड आहे, हवे म्हणजे मेन रोड. त्यामुळं काही सुद्धा भीती नाही. हे सगळं बघा, आपलं ग्रीन ते लावलेलं आहे. चला, बघा, किशा मला लई दमवतं, त्यामुळं काही भीती नाही आपली. अरे बापरे, अरे बापरे! किशार बघा, किशा. हाय करो, हाय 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 हाय. हा, असं करतो त्याला लय. मग आता ही उठालो बघा बघा.
उतरो.
काय करू, क्या करू, क्या करू?
नहीं.
ए, उतर नाही, नाही, गाडी है उधर से. अच्छा, मला म्हणते, मम्मा इधर से उतरो. कहाँ से उतरना है?
नहीं.
हाँ, बघा बघा. Thank you. काय तुम्हारी Thank you काय, thank you काय.
नहीं.
चला, आता पलीकडे जाऊया आपण, गेटच्या पलीकडे. आपलं ही रोड आहे ना, त्याच्या पलीकडे जायचं आपल्या त्या गेट पासून. विमान, विमान, विमान. हे बघा, विमान. एरोप्लेन भाग गया बोलो, एरोप्लेन. थांबा, चला, बाहेर पडलो आम्ही, पडलो पडलो. हे बघा, गेटच्या वर पण निघालो आम्ही, गेटवरून पण आलो पलीकडून, पलीकडच्या साईडनं आपल्या हे गेटवर आले. आता गेटच्या बाहेर जायचं. हायवे पार केलं आम्ही, मेन रोड. तर गेटवरनं आलो आम्ही. हे बघा कसलं पळतंय हे. त्याला लय आवडतं. हे बघा, किती क्लीन एरिया असतो. पालं झाडं लय आहेत ना, त्यामुळं. चलो चलो चलो. आणि त्यामुळंच हे होतंय, पाला पडत असतो, पण चोवीस तास आपली माणसं झाडू मारत असते, कामाला असतेत ना इथं. तर ही राजा माझा पळतोय, दुडू दुडू धावतो. हे बघा, इकडं दुर्गा माताचं काही पूजा आहे म्हणत होते, तर ही पूजा टाकलेली आहे. आपलं ग्राउंड आहे ना, हे बघा इथं तिथं आहे. हे बघा, तिथं आहे, आमचं दाखवते. त्यात किशा बघा कसं नाचतंय, धुमडूक धुम. आ जाओ, आ जाओ, आ जाओ. हा, सावली आहे तर दाखवते तुम्हाला तिथं. चला, का गया? आ जाओ, आ जाओ, आ जाओ.
गाना.
गाना गाना. हम्म. हे बघा, तर हे बघा, इथं आहे. तर जवळ घेते, होईना झालंय का आज? का होईना झालंय? ज- हा बेटा, चलो, चलते चलते. चला चला, घर आलंय, गावीला आलंय सुसू. तर ही पार्क आहे, पार्कमध्ये आलोय. पार्क आहे. हो गा या, भागणार नाही. हे बघा, पळतोय कसलं आणि खोकला उंबळतोय, उमचळतोय का नाही ती. आणि जवळ आलोय, आपल्या गलीत आलोय. हे बघा क्वार्टर्स. ही आपली गली नाही अजून, हे तुम्हाला दाखवते हळू. पळतंय नुसतं.
आके मैं तो किया.
हा, तर सुसू करायचं आहे तिला म्हणते. चला. आणि तरी बघा कसले क्वार्टरची हालत झालेली आहे, खूप खराब. पाण्यानं लिकेज खूप असतात ना, तर हे झालंय. किशा, चल, तुम्हाला दाखवते आपली कुठली गली आहे. मला ध्यानात राहिलं ना, हा व्हिडिओज बघितला मी मागच्या वेळी, त्यामुळे पोचले. आ राजा.
सुसु करो.
आ?
सुसु
शूज आता घरात जाऊन घालायचे ना ते शूज कसे करायचे काय ते शूज कराय. बघा, पळतंय कसं कसं पळतंय. आपलं घर कुठं आहे बघा. आता गली कुठं आहे बघू. ही बघा, ही आपला रोड. आता मी ध्यानात ठेवलंय बोर्ड वाचायचं आणि ही गली गली इले. इधर आओ, इधर आओ, इधर आओ. किशा, इधर इधर ही अपना घर आहे. तर चला, काळजी घ्या. औषधं वगैरे देते गायूला आणि भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. चलो, बाय कर दो. बाय, लव you कर दो. बाय कर दो. Bye, love you. चलो. तर चला, आम्ही पोचलो. हे बघा आपलं घर.
देती.
हे या रोड पे. हाँ, आंटी थी ना, आंटी को हेलो किया.
अति
हां, हॅलो किया. तिथं रस्त्यावर बाई बसली ना. हे बघा, तिकडे बघा मागं. तिला म्हणते आंटी थी आंटी. तर चला, बोरं बिरं भरपूर आहेत. हे आलो आपल्या गलीत आपण. काळजी घ्या.